बातमी अहमदनगरमधून. अहमदनगरमध्ये पाऊस बरसतोय. या पावसामुळे शेतकरी सुखावलाय. जिल्ह्यातील दुबार पेरणीचं संकट यामुळे टळलंय. अहमदनगरमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय, त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट होतं ते टळलंय. अहमदनगर जिल्ह्यात गेल्या वीस दिवसांपासून खरीप उत्पादक शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेमध्ये होता. जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये गेल्या चोवीस तासात पडलेल्या पावसामुळे लाखो हेक्टरवर पेरलेल्या खरीपाच्या पिकांना जीवदान मिळालंय. जर पाऊस पडला नसता तर शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट कोसळणार होतं, मात्र या पावसामुळे शेतकऱ्यांवरील दुबार पेरणीचं संकट हे टळलंय. यावर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Jayesh Sawant यांनी, पाहूया.
अहमदनगर जिल्ह्यातील खरीप उत्पादक शेतकरी हा चिंतेमध्ये होता. वीस दिवसांपासून पाऊस होतो की नाही या चिंतेत असताना शेतकरी आपल्या शेतात लावलेल्या पिकांना वाचवण्याची धडपड करत होता. त्यातच आता अहमदनगर जिल्ह्यात गेल्या वीस दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने पुन्हा हजेरी लावल्याने शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि शेतात पेरलेले जी पिके आहेत त्यांना आता एक जीवन मिळत आहे. आता आपण अशाच एका शेतात आहोत की ज्या ठिकाणी शेतकऱ्याने या ठिकाणी सोयाबीनचं पीक घेतलं आहे आणि मागील वीस तासांमध्ये झालेल्या या पावसाने या शेतातील या पिकाला जीवदान दिलंय. आणि अशाच पद्धतीने अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी का-, काही शेतकऱ्यांनी स्प्रिंकलरचा वापर करून, अ, सोयाबीन असेल, भुईमुग असेल, बाजरी असेल अशा पिकं वाचवण्याचा प्रयत्न केला, तर काहींनी ठिबक सिंचनाच्या माध्यमातून आपल्या शेतात लावलेली जी पिके आहेत ते वाचवण्याकरता आपली त्यांची धडपड सुरू होती. या ठिकाणी पाथर्डी असेल, शेवगाव असेल, नगर शहर, नगर तालुका, राहुरी असेल, त्याचबरोबर उत्तर नगर जिल्ह्यामधील कोपरगाव असेल, राहता असेल, श्रीरामपूर, नेवासा असेल, अ, संगमनेर असेल, या ठिकाणी देखील पावसाने जी हजेरी लावली त्यामुळे या ठिकाणी, अ, जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण होतं. आणि एकंदरीत वीस दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने जी जवळपास वीस तासाहून अधिक जी संततधारपणे का होईना हजेरी लावल्यामुळं या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यातील खरीप उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्यावरील दुबार पेरणीचं जे संकट आहे ते तुर्तास टळल्याचं दिसून येत आहे. Jayesh Sawant, Jai Maharashtra news करता श्रीरामपूर, अहमदनगर.